हाय फ्रेंड्स, आज आम्ही आलोय तळा तालुक्यामध्ये वावा डॅम फिरण्यासाठी आलोय सगळे. हा वावा डॅम तुम्ही बघू शकता, पाण्याचा साठा किती काही इथं आहे तो. आता मे महिना जवळपास आलेला आहे, तरी पण डॅममध्ये पाणी पुरेशा प्रमाणात आहे. साईडला हिरवगार सगळं जंगल दिसते आपल्याला. काजूची लागवड आहे, नारळ आहे आणि समोर नर्सरी पण आहे इकडे, तुम्ही बघू शकता या साईडला. पावसाळ्यात खूप मस्त वाटते इकडे. हाय रुचा, फिरायला म्हणून येऊ शकता. तुम्ही बघू शकता ह्या विभागामध्ये कारल्याचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं आणि हे कारली सगळे एक्सपोर्ट होतात. इथून पुण्याला जातात, वाशी मार्केटला जातात आणि खूप चांगला भाव चांगला भेटतो ना?
हो, हा यावर्षी तर बऱ्यापैकी आहे.
होय ना. तुमचं काय नाव?
सहदेव पारावे.
हो काय. तुम्ही किती एकरमध्ये केली कारली?
माझ्या 2 एकर मध्ये.
2 एकरमध्ये काय तर रोजचं एवढं उत्पन्न निघतं? किती उत्पन्न निघतं?
हो, ते हप्त्यातून एकदा निघतं.
आ, किती निघतं उत्पन्न?
हप्त्यातून एकदा. तरी पण 2 टनावर जातो.
2 टन उत्पन्न होतं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता रेट किती झाले कारल्याला?
25 रुपये
किलो मागे. तुम्ही बघू शकता कारली, ते गाडीमध्ये लोडिंग चालू आहे त्यांचं.